नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं Cook With Sharayu स्वागत करते. चला तर आपल्या इथे गणपती बाप्पा येणार आहेत 27 तारखेला, तर त्यांच्या स्वागतासाठी आज आपण इथे बनवणार आहोत इन्स्टंट Oreo Biscuit modak. हे मोदक बनवायला अतिशय कमी वेळ लागतो आणि खूप चविष्ट असे होतात आणि वर्किंग वुमनला अजिबात वेळ नसतो, परंतु गणपती बाप्पांना मोदक दाखवणंही तितकं आवश्यक आहे जितकं की काम. त्यामुळे आपण आज इथे इन्स्टंट आणि एकदम स्वादिष्ट मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. लहान मुलांना हे मोदक खूप आवडतात. चला तर मग ते कसे करायचे बघूयात. एक सर्वप्रथम आपल्याला मीडियम साईजचा ओरिओ बिस्किटचा पॅक घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, साधारण हा 100 ग्रॅमचा पॅक आहे. यामध्ये तुमचे 11 मोदक आरामात होतील. याप्रमाणे आपण बिस्किट एका बाउलला काढून घेणार आहोत बघा. आणि त्यानंतर आपण हे जे बिस्किट आहे हे याप्रमाणे ट्विस्ट करून ओपन करायचे आहेत. मस्त. आता चाकूनी यामधलं जे क्रीम आहे ते या पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. हे सेपरेट करायचं आहे आपल्याला. बघा, हे जे बिस्किट आहे हे एका बाउलमध्ये आणि क्रीम जे आहे ते एका बाउलमध्ये आपल्याला कलेक्ट करायचं आहे. बघा, मी इथे दाखवलं आहे या पद्धतीने. असेच सगळे बिस्किट आपल्याला करून घ्यायचे आहेत सेपरेट. क्रीम आणि बिस्किट हे वेगळे करायचे आहेत. बघा, अगदी इझिली हे क्रीम निघतं मस्त. तुमच्याकडे ओरिओ बिस्किट नसेल तर तुम्ही दुसरे याच कलरचे क्रीम बिस्किट यूज करू शकता. बघा, अशा पद्धतीने मी संपूर्ण क्रीम सेपरेट करून घेते आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. बघा, इथे आपले बिस्किट आणि क्रीम सेपरेट झाले तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे जे बिस्किट आहे याची एक फाईन पावडर बनवून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्याला मी या पद्धतीने पावडर बनवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता, अगदी बारीक अशी ही पावडर होते आणि मोकळीसुद्धा होते. आता आपल्याला मोदकाचा बाहेरचा भाग बनवून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण घालणार आहोत थोडं थोडं दूध आणि कच्चं दूध मी इथे वापरलेलं आहे. आता आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं दूध घालून आपण हा गोळा बनवणार आहोत, कारण आपल्याला हा गोळा खूप पातळ व्हायला नको, याचा छान मोदक बांधला गेला पाहिजे. तर आपल्याला घट्ट असा गोळा हा लागेल. तर संपूर्ण जे मिश्रण आहे ते अगदी सैल असतं आणि थोड्याशा दुधामध्ये हे छान बांधलं जातं. तुम्ही बघू शकता याला एक असा ऑइली कलर येतो. तुम्ही बघू शकता गोळ्याला असा एक ऑइली कलर आलेला आहे. बघा, इथपर्यंत आपल्याला गोळा भिजवायचा आहे. खूप सैल हा करायचा नाही, घट्टच आपला गोळा असायला हवा. बघा, त्याच पद्धतीने आपण जे क्रीम बाजूने काढून घेतलं होतं त्यामध्ये आपण सुकं खोबरं घालणार आहे. तर सुकं खोबरंसुद्धा थोडं थोडं आपल्याला क्रीममध्ये घालायचं आहे आणि हा गोळा जो आहे तो थोडा सैल असला तरी चालेल, कारण हे मिश्रण आहे ते आतमध्ये जाणार आहे मोदकाच्या. तर अशा पद्धतीने आपल्याला, आणि याची जी क्वांटिटी आहे ती जो आपण चॉकलेटी गोळा बनवला आहे त्याच्या हाफ क्वांटिटी असायला हवी, म्हणजे हे सारण जास्त उरणार नाही. याचे बरोबर 11 मोदक होतात. तुम्ही इथे बघू शकता आपला हा सुद्धा गोळा रेडी झालेला आहे. हा थोडा सैल आहे गोळा चॉकलेटी गोळ्यापेक्षा. चला तर आपले दोन्ही गोळे इथे रेडी झाले आहेत. आपण आता मोदक भरायला घेणार आहोत. आता जे आपला मोदकाचा साचा असतो त्याला मी तुपाचं ग्रीसिंग करून घेणार आहे. मस्त दोन्ही साईडनी छान भरपूर असं तूप लावून घ्यायचं याला. आणि आपण आता मोदक भरणार आहोत. तर अशा पद्धतीने ग्रीसिंग झाल्यावर साचा बंद करायचा आणि त्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला बाहेरचं आवरण घालायचं, म्हणजे चॉकलेटी गोळा अगदी दाबून दाबून भरायचा आहे. हा गोळा दाबून दाबून भरल्यामुळे मोदकाला छान असा आकार येतो. तुटलेला आणि क्रॅक गेलेला मोदक आपला साच्यातून बाहेर येणार नाही. या पद्धतीने दाबून दाबून सारण आपल्याला हे भरायचं आहे आणि बोटानी मध्यभागी जागा करायची आहे व्हाईट गोळ्यासाठी. बघू शकता छोटा गोळा आपण मध्यभागी अशा पद्धतीने प्रेस करून भरून घेणार आहोत आणि याला बॅकसाईडने पॅकिंग परत एकदा चॉकलेटी गोळ्याचं द्यायचं आहे. ते सुद्धा छान प्रेस करायचं आणि उरलेला भाग काढून टाकायचा. मस्त दाबून भरल्यामुळे व्हाईट जे सारण आहे ते बाहेर येणार नाही आणि जो मोदक आहे तो खूप छान डिमोल्ड होईल. बघा, साच्याच्या थोडा थोडा मोदक बाहेर आलेला आहे, म्हणजे आपला छान प्रेसिंग झालेला आहे मोदकाला. अशा पद्धतीने आता आपण ते डिमोल्ड करणार आहोत मोदक.
बघा, अगदी अलगद आपल्याला हा साचा ओपन करायचा आहे. मस्त एकदम छान असं टेम्पटिंग हा मोदक दिसतो. मस्त हा खूप छान कलर कॉम्बिनेशन या मोदकाला येतं. तुम्हाला जर वेगळा कॉम्बिनेशन हवं असेल तर तुम्ही वेगळ्या कलरचे बिस्किट इथे यूज करू शकता. बघा, मस्त डिमोल्डिंग झालेलं आहे, एकदम छान असा आकार आलेला आहे मोदकाला. आता याच पद्धतीने आपण दुसरा मोदकसुद्धा भरून घेऊयात. बघा, इथे मी तुम्हाला दाखवते. परत एकदा मी ग्रीसिंग केलेलं आहे आणि जो गोळा आहे चॉकलेटी तो भरून घेते दाबून. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा. असेच छान छान मोदकाचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर 10 दिवस येणार आहेत, तुम्ही बघू शकता ते. मस्त आता मागून पण याला पॅकिंग करून घ्यायचं आहे काळ्या गोळ्याचं छान. आता हा परत डीमोल्ड करायचा आहे. बघा, सारण थोडं थोडं बाहेर आलं आहे, म्हणजे छान प्रेसिंग झालं आहे. मस्त बघा, कुठेच हा मोदक क्रॅक गेलेला दिसणार नाही आणि याला पूर्ण आकार येतो प्रेसिंग छान केल्यामुळे. चला तर संपूर्ण मोदक आपले इथे भरून तयार आहेत. मी तुम्हाला एक मोदक कट करून दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान असं यामध्ये हे सारण भरलं जातं आणि टेस्टला हा एकदम मस्त लागतो आणि फटाफट होतो. ना गॅस यूज करावं लागत ना काही वेगळं असं आपल्याला इन्ग्रेडियंट लागतात त्याच्यामध्ये. जे घरामध्ये आहे त्याच्यामध्येच हे मोदक बनतात आणि फटकन होतात. बेस्ट ऑप्शन आहे वर्किंग वुमनला, ज्यांना वेळ नाही त्यांना हे मोदक गणपती बाप्पाला रोजही करून दाखवले तरी गणपती बाप्पा आणि घरातले गणपती बाप्पा पण खुश होतील आहे. गणपतीचं जेवण असतं आणि त्या दिवशी भरपूर असे मोदक करायचे असतात, तर जेवण आणि मोदक हे खूप जास्त काम होतं, तर त्यासाठी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि मोस्टली आपण लहान मुलांना जेवायला सांगतो, तर लहान मुलांना तर हे मोदक खूप आवडतात आणि गणपती बाप्पांना तर नक्कीच आवडतील. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की हे मोदक कसे वाटत आहे ते. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात आपण अशाच एका इन्स्टंट टेस्टी मोदक रेसिपीसोबत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. मस्त खा, स्वस्थ रहा. Thank you.